नमस्कार, मी Dr. Atul Rakshe. तुम्ही रोज नाश्त्याला चहा चपाती घेता का? किंवा चहा चपाती, चहा ब्रेड, चहा खारी, चहा टोस्ट असे पदार्थ घेता का? मग ही रील तुमच्यासाठी फार महत्त्वाची आहे. लक्षात ठेवा, तुम्ही रात्रभर जेव्हा उपाशी असता त्यावेळेला तुम्ही ब्रेकफास्ट घेता, म्हणजे तुम्ही उपास मोडता, त्यावेळेला तुम्ही काहीतरी चांगलं खाल्लं पाहिजे. मग तुम्हाला चहा घेतल्याशिवाय फ्रेशच वाटत नसेल तर तुम्ही कपभर चहा घ्या आणि त्याच्यानंतर तासाभरात काहीतरी व्यवस्थित खा. पण त्यात नाश्त्याचे अनेक पदार्थ आहेत, म्हणजे तुम्ही उपमा खाल्ला, शिरा खाल्ला, पोहे खाल्लेत किंवा थालपीठ, धिरडं, पराठा खाल्ला तर चालेल. जे नॉन - व्हेजिटेरियन खाणारे लोक आहेत त्यांनी त्यापैकी अंडं उकडलेलं खाल्लं तर चालेल. परंतु चहा चपाती खाऊन पुन्हा 2 वाजेपर्यंत उपाशी राहत असाल तर ती अत्यंत चुकीची पद्धत आहे. आणि बऱ्याच महिला ज्या कष्टकरी महिला आहेत किंवा ज्या जॉबला जातात त्यांचा आवडीचा ब्रेकफास्ट की ज्यांच्या आवडीचा नाश्ता म्हणजे चहा चपाती. आणि चहा चपाती खाल्ल्यामुळे त्वचा विकारांमध्ये, पित्ताच्या आजारांमध्ये आणि पित्तामुळे होणाऱ्या इतर अल्सर किंवा मूळव्याधीसारख्या आजारांमध्ये प्रचंड वाढ होताना आम्हाला दिसते. त्यामुळे चहा घ्यायचा असेल तर हे नियम पाळून चहा घ्या. त्याच्यामध्ये पाण्यात भिजवलेले बदाम तुम्ही खाल्लेत किंवा नुसते खजूर किंवा राजगिऱ्याचा लाडू खाल्ला, खाकरा, फुटाणे असे म्हणजे रेडी पदार्थ तुम्हाला तयारच करून खायला पाहिजे असं काही नाही. परंतु चहा घ्यायचा असेल तर चहा आणि चपाती नुसती न खाता तुम्हाला अगदी चहा घेतल्यानंतर एक 15-20 मिनिटांनी, अर्ध्या तासांनी गुळतूप पोळी किंवा गुळतूप पोळीचा मलिदा करून खाल्लात तरी चालू शकतो. परंतु तुम्ही नुसता चहा चपाती किंवा चहा आणि बेकरीचे प्रोडक्ट्स एकत्र खाऊ नका. त्याचे शरीरावरती अनेक दुष्परिणाम आहेत आणि विशेषतः ते खाल्ल्यानंतर बराचसा वेळ जर तुम्ही उपाशी राहत असाल तर ती निश्चितपणे चांगली सवय नाही, हे नक्की लक्षात ठेवा. याबद्दल तुमची काही प्रश्न किंवा मतं असतील तर आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.